आमचे बालमित्र प्रतापसिंग विठ्ठलसिंग ठाकूर, जे आम्ही सर्वच आज आमचे सर्व मित्र परिवार आलेलो आहोत. पहिली ते दहावीमध्ये महात्मा फुले शाळेमध्ये आम्ही शिकत होतो. आमची दहावी एकोणीसशे ब्याण्णवला संपली. त्याच्यानंतर आज जवळजवळ आता म्हणजे सव्वीस आणि चौतीस वर्ष व्हायला लागले. त्याच्यानंतर व्यवसायाच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं प्रत्येक जण प्रत्येक जागी गेले, देशातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये विखुरले. पण मागच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये चोवीस तारखेला एक अत्यंत दुःखद बातमी आली आणि सोशल मीडियामुळे आम्हाला सगळ्याला समजले. आमचा वर्गमित्राचा एक ग्रुप आहे, त्याच्यावर पडली की आमचा मित्र प्रताप सिंग याचं हृदयविकारच्या झटक्यानं निधन झाले. अत्यंत सुस्वभावी माणूस. एकोणीसशे ब्याण्णव नंतर काही जणांनी त्यांना पाहिलं नव्हतं, पण आम्ही असतो, राम पाटील सर असतील, किरण आटोळकर, सुरेंद्र शिवनगे सर असतील, श्रीनिवासजी पांचाळ, खलीलभाई, आम्ही अहमदपूरमध्ये राहत असल्यामुळं नेहमी आम्हाला रस्त्यावर कुठेही पोस्टामध्ये काम करायचं, तो होमगार्ड म्हणून काम करायचा, कुठेही भेटला एक माझा मित्र भेटतोय असा आवर्जून जवळ यायचा आणि बोलायचा. एकदम सुस्वभावी आणि शांत माणूस. खरं सांगायचं तर आम्हाला त्याचीच भेट होत होती, कुटुंबाच्या बाबतीत कधी जास्त कल्पना नव्हती. पण ही घटना एकदम शॉकिंग होती आमच्यासाठी, एक अनाकलनीय ही गोष्ट होती. त्यावेळेस आम्ही सर्वांनी दुःखाच्या भावना व्यक्त केल्या. पण ग्रुपमध्ये काही क्रिएटिव्ह माणसं होते, त्यांनी सांगितले की आता दुःख करून काही होणार नाही, कारण अवेळी गेलेला आहे. मृत्यू हा अटळच आहे, मृत्यू हा कुणाचाही होणारच आहे. पण अवेळी गेल्यानंतर काही जबाबदाऱ्या असतात, जबाबदाऱ्या जर त्या अपुऱ्या राहिल्या तर शंभर टक्के हा मृत्यू म्हणजे फारच क्लेशदायक आणि वेदनादायक असतो. आज त्याच्यानंतर आम्ही चौकशी केली, त्याचं कुटुंब कसं आहे. तर कुटुंबामध्ये त्यांच्या पत्नी आमच्या ताई आहेत, एक मुलगी आहे, आज अकरावीला आहे. तर अत्यंत दुःखाचा डोंगर त्यांच्यावर पसरलेला, पुढं काहीच दिसत नव्हतं. मग आम्ही सर्व वर्गमित्रांनी आम्ही ठरवलं की आपण या कुटुंबासाठी काहीतरी केलं पाहिजे. ही वेळ माझ्यावर पण आली असती, माझंही लेकरू असतं तर काय केलं असतं. आपण सर्व काही तर करू शकणार नाही, त्यांचं दुःख तर कमी करू शकणार नाही. ह्याच भावनेतून आम्ही सर्वांनी एक प्राथमिक स्वरूपात, एक तात्काळ स्वरूपात काहीतरी आपण मदत करावी आणि लॉंग टर्मसाठी काहीतरी मदत करावी असं सगळ्यांनी ठरवलं. मग लगेचच्या लगे मदत करण्याच्या हिशोबानं मग काही किराणा किट आणि काही नगदी स्वरूपात आम्ही त्यांना देणार आहोत. आणि कायमस्वरूपी, कारण आज हा पैसा खर्च होतो, पुन्हा दिदीचं शिक्षण आहे, दिदीचं लग्न आहे, याच्यासाठी आज आपण काय एवढं फास्ट युग झालेलं आहे की आपण फार फार काळ किती वेळ देऊ शकू काही आता त्याच्या बाबतीत शंका आहे. त्याच्यामुळं ह्या लेकराच्या खात्यावर एफडी म्हणून आम्ही आज एकावन्न हजाराची रक्कम टाकली. नक्कीच याच्यावर सगळे त्यांचे दुःख संपणार नाही, त्यांच्या आमच्या जबाबदाऱ्या संपल्या. आमच्या घरचा भाऊ गेलेला आहे आमचा, त्याच्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे, ही रक्कम दिलेली आहे. आणि आज आम्ही दिदीला सांगतो की आम्ही रक्तानं जरी नसतो तर भावनेने तुझे आम्ही काका आहोत, तुझे तुझ्या वडिलाचे आम्ही भाऊ आहोत. त्याच्यामुळे रक्ताचे नाते कोणी पुढे येतील नाही येतील, शंभर टक्के तुझ्या शिक्षण होईपर्यंत, तुझं लग्न होईपर्यंतही आम्ही तुमचे दीर म्हणून, भाई म्हणून तुमच्या बरोबर आहोत. ही आम्ही या ठिकाणी या ठिकाणी आमचे किरण सर आहे, किरण सर ही त्यांच्या भावना व्यक्त करणार आहे, रामभाऊ आहेत, श्रीनिवास सर आहेत, या सर्वच जण आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि ह्या एक आम्ही एक संकल्प केलेला आहे आणि पुढच्याही काळामध्ये या कुटुंबासोबत आम्ही सर्वच क्लासमेट आहोत, ही या ठिकाणी मी सर्वांना एक म्हणजे या बाबतीत सांगतो. ये, बंद केलं.